मुलांना आपण पहिला अक्षरगट शिकवला. त्यानंतर आपण अक्षरगट दोन घेणार आहोत. त्यामध्ये इ घ ई र ब, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी. पहिले पहिला अक्षरगट आणि दुसरा अक्षरगट यातली जी अक्षरं आहेत त्या अक्षरांना आपण पहिली आणि दुसरी वेलांटी देऊन मुलांचा वाचनाचा सराव घेणार आहोत. त्यानंतर पहिल्या आणि दुसऱ्या अक्षरगटावर आधारित शब्दांचा सराव या पद्धतीने मुलांच्याकडून आपण करून घेणार आहोत. शब्दांचा सराव झाल्यानंतर मुलांकडून वाक्यांचा सराव घेणार आहोत. वाक्यांचा सराव घेताना आपण काही जादाची वाक्य मुलांच्याकडून तयार करून घेण्यासाठी या पद्धतीचं वाक्यांचा तक्ता तयार करून मुलांच्याकडनं वाक्य तयार करून घेणार आहोत आणि त्याचं वाचन आणि लेखनही घेणार आहोत. त्याचप्रमाणे वाक्य झाल्यानंतर वाचनपाठ, चार ते पाच ओळींचे वाचनपाठ तयार करायचे आहेत. ते मुलांच्याकडनं आपण वाचून घ्यायचे आहेत. जसे इथं घार आहे, आली आली घार, घार बघा घार, मामी काकी घार बघा घार, लीला रीमा घार बघा घार. दुसरा वाचनपाठ आहे इरा. इरा आली का, मामी इरा आली का, आली आली आली, इरा घरी आली, इरा काल घरी आली. तिसरा वाचनपाठ आहे घरी. आली आली आली, मामी घरी आली, काकी घरी आली, मीरा घरी आली, बघ आई बघ, लीला घरी आली, कला घरी आली, घरी आली घरी आली. त्याच पद्धतीने चौथा वाचनपाठ आहे घर. घर बघा घर, माई घर बघ, आई घर बघ, बाबा घर बघा, घर बघा घर. पाचवा वाचनपाठ आहे आकार. आकार बघ आकार, लाल आकार बघ, माई आकार बघ, आई आकार बघ, लाल आकार बघ, रीमा आकार बघ, बबली आकार बघ, लाल आकार बघ. त्याचप्रमाणे सहावा वाचनपाठ आहे कारली. कमल बघ कारली बघ, अकरा कारली बघ, राम बघ कारली बघ, बारा कारली बघ, मीरा रीमा बघा, कारली बघा कारली, लीला बबली बघा, कारली बघा कारली. त्यानंतर सातवा वाचनपाठ आहे इमली. इमली. कमल इमली बघ, रमीला इमली बघ, लाल लाल इमली, बाबा इमली बघा, मामा इमली बघा, लाल लाल इमली. या पद्धतीने जर मुलांचा सराव घेतला तर मुलं लवकरात लवकर वाचन आणि लेखन शिकतील.